नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी माहे जुलै महिन्यात मूळ वेतनाच्या 3% वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येते. त्यामुळे मूळ वेतनासह इतर देयमध्ये भत्ते देखील वाढ होणार आहेत, जसे मूळ वेतनावर आधारित DA, HRA, ARA आणि प्रोत्साहन भत्ता. महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारी धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना या महिन्याच्या शेवटपर्यंत 2% DA वाढीची दाट शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक 1 जानेवारी 2025पासून एकूण DA 53% 55% इतका होईल. राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनामध्ये विविध प्रश्नावर तोडगा काढण्यात येत आहे. बरेच प्रलंबित प्रश्न मार्गी लागले आहेत. अधिवेशनामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वेतन तसेच इतर प्रलंबित प्रश्नासाठी विविध आमदारांनी प्रश्न उपस्थित केला होता. यावर उत्तर देत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनाकरता निधीची तरतूद करण्यात आली आहे व लवकरच मानधन अदा करण्यासाठी पुढील कारवाई करण्यात येणार आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस पदांना पेन्शन व ग्रॅच्युटी तरतूद करण्याबाबत प्रस्ताव तयार करण्यात आलेला असून पुढील कारवाईकरता प्रक्रिया सुरू असल्याची माहितीसुद्धा त्यांनी दिली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.